आणि या सगळ्या राजकीय गदारोळामध्ये राजकीय वर्तुळातूनच पण एक सुखावणारी बातमी. शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी एक अनोखी घोषणा केली आहे. मतदारसंघामध्ये आपल्याला जितकी लीड मिळाली तितकी झाडं लावणार असल्याचं बाबासाहेब देशमुख यांनी म्हटलं. बाबासाहेब देशमुख हे सांगोल्याचे शेकापचे नवनियुक्त आमदार आहेत. काय झाडी काय डोंगर असं म्हणणाऱ्या शहाजी बापू पाटील यांना हरवून बाबासाहेब देशमुख हे विधानसभेवर निवडून गेलेत. शहाजी बापू पाटील यांचं लीड कमी करणाऱ्या बाबासाहेब देशमुखांनी केलेल्या या अनोख्या घोषणेचं सगळ्या स्तरातून कौतुक होतंय.
निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कडलास असेल किंवा कमलापूर असेल, जवळची गावं घेतोय, किंवा कोळा असेल, ज्या गावामध्ये कुठं पन्नासचं लीड आहे, कुठं शंभरचं आहे, कुठं पाचशेचं आहे, कुठं बाराशेचं आहे, जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लीडचा तेवढी झाडं आपण त्या गावामध्ये लावून एक वेगळा आदर्श या महाराष्ट्राला द्यायचा आहे.